सैराट या पिक्चरला दहा वर्षे पूर्ण झाले, पण सैराटसारख्या घडणाऱ्या घटना ह्या दरवर्षी घडतच असतात. सैराट हा फक्त सिनेमाच होता, पण त्या सैराटने कितीतरी जणांचे बळी घेतले. अशीच एक घटना रविवार दिनांक वीस दोन हजार पंचवीस जळगावात घडली. ही प्रेमकहाणी होती मुकेश आणि पूजाची. साधारणतः चार वर्षापूर्वी आणि मुकेशने लव्ह मॅरेज केले होते. पूजांच्या घरच्यांचा या प्रेमविवाहाला विरोध होता. शेवटी या दोघांचे लग्न झाले. सुखाने नांदूही लागले. पूजानेही माहेरचा सर्व संपर्क तोडला होता. आईवडिलांशी काहीही भाषण नव्हतं. काही वर्षांनी पूजाला आणि मुकेशला एक गोंडस मुलगीही झाली. हे दोघेही आपल्या संसारात खूप मग्न होते. पूजांच्या घरचे मुकेशला वारंवार त्रास द्यायचे, धमकी द्यायचे. पूजा आणि मुकेश हे मुलीच्या संगोपन करण्यात आणि संसारात अतिशय खुश होते. शेवटी तो काळा दिवस उजाडला. रविवारी सकाळी मुकेश हा दुकानावर जात असतानाच त्याला तिघा चौघांनी अडवले. ज्यांनी अडवले हे पूजाचे भाऊच होते. ते मुकेशला संपवण्याच्या हिशोबानेच आले होते. मुकेशमध्ये आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाले. शेवटी त्या तिघांनी मुकेशवर कोयत्याने वार केले. मुकेशला रक्तबंबाळ केलं. मुकेश वाचवण्यासाठी गयावया करत होता. मुकेशला वाचवण्यासाठी त्यांच्या परिवारामधले बाहेर आले. त्यांच्यावर त्यांच्यावरही त्यांनी वार केले. त्यांचा लेक रक्तबंबाळ रस्त्यावर पडलेल्या अवस्थेत होता. लेक रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला पाहून त्याच्या आईवडिलांनी त्या तिघांकडे विनवण्या केल्या की मारू नका रे बाबा, मारू नका, सोडा त्याला. पूजाने तिच्या भावाकडे मुकेशच्या जीवाची भीक मागितली, परंतु परंतु त्यांचा त्याच्यावर काहीही असर झाला नाही. बहिणीने ज्या हातात राखी बांधली होती त्याच हाताने तिच्या नवऱ्याला संपवलं आणि त्याचं कुटुंब उघड्यावर पाडलं. रमेश शिरसाळे हे मुकेशचे वडील होते. त्यांनी असं सांगितलं की एक दिवस अगोदर म्हणजे शनिवारी रात्री या तिघांनी गल्लीत मारहाण केली होती. आम्ही किती सांगितले, पण त्याची संध्याकाळी पोलीस आले. त्या दिवशी संध्याकाळी पोलीस आले असते आणि त्या तिघांना घेऊन गेले असते तर मुकेशचा आज जीव वाचला असता, पण असं झालं नाही असं त्यांच्या वडिलांनी सांगितलं. पण शेवटी मुकेशला आपला जीव गमवावाच लागला. जीव गमावण्याएवढी मुकेशची काय चुकी होती हे कळालंच नाही. पोलिसांना आदल्या दिवशी सांगूनही पोलीस आले नाहीत, त्या तिघांना पकडलं नाही, म्हणजे पोलिसांची चुकी आहे किंवा नाही हे तुम्हीच सांगा.